आज परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे 26वा दीक्षांत समारोह संपन्न झाला. याप्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, राज्यमंत्री तथा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, कृषी मूल्य आयोगाचे आशा पटेल, आमदार डॉक्टर राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत 2023-24 या शैक्षणिक वर्षातील विविध विद्या शाखेतील पदवी, पदव्युत्तर पदवी व आचार्य पदवी पूर्ण करणाऱ्या एकूण 3462 स्नातकांना पदवी देण्यात आली. याप्रसंगी महाराष्ट्र टुडेनी स्नातक पदवी प्राप्त विद्यार्थ्यांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट माबूद खान, विशाल गायकवाड, परभणी.
क्या लगता है आपको, अब आपने जो आज डिग्री हासिल की है और आपका जो स्टूडेंट्स लाइफ है, आपका एक्सपीरियंस कैसा रहा?
Actually, I'm feeling really very proud to be here. And actually, the college life which I have graduated here in NS, Netaji Subhash Chandra Bose in Markil, actually is very interesting topics they have learned us, and we have learned very well, and they supported very well. And really, we are proud to be here today. And thank you for giving me this opportunity.
आपने जो डिग्री हासिल की।
मेरा MSc हुआ है एनिमल प्रोडक्शन में, लाइवस्टॉक प्रोडक्शन एंड मैनेजमेंट में। तो इसमें हमको हर चीज़ का experience, but experimental trial and research के थ्रू हमको हर चीज़ जो एनिमल्स के लिए, जो उनका प्रोडक्शन बढ़ाने के लिए यूज़फुल है या फिर जो और चीज़ें हैं, उनका हमको बहुत नॉलेज दिया है और ये हमारे आगे फ्यूचर में काम ही आएगा.
अभी जो यहाँ से आगे जो स्टूडेंट्स यहाँ पे स्टडी के लिए आए, उनको आप क्या मैसेज देना?
ये हाँ, एग्रीकल्चर.
यहाँ का आपका एक्सपीरियंस क्या रहा, कैसा रहा as a students?
As a student अच्छा था. यहाँ से मतलब ऐसे फ्री में डिग्री नहीं देते हैं लोग, बच्चों से. अच्छा हाँ, मेहनत करना पड़ता है और जो प्रेशर वगैरह इंसान अगर मतलब आगे अगर उनको जॉब करनी है तो फिर वो आगे अच्छे से मतलब उन इमोशनल वो हो जाता है.
आपको मेहनत करना कहाँ से बिलोंग करते हैं आप?
मैं प्रॉपर नागपुर.
और क्या कहना चाहेंगे आप सिस्टम है, उस बारे में आप क्या बोलेंगे?
सारे टीचर्स सपोर्टिव है, सब अच्छा है, एनवायरनमेंट भी अच्छा है, स्टूडेंट्स भी अच्छे हैं, पढ़ाई वगैरह का माहौल है.
मराठी.
आज तुम्हाला जी डिग्री भेटली आज, कोणती फॅकल्टी आपली?
सर, माझी डेअरी सायन्स फॅकल्टी आहे.
ओके, तर तुमचा अनुभव काय आहे विद्यापीठात?
सर, मी ॲज अ स्टुडंट माझा अनुभव सर खूप एखादा वॉरियरसारखं राहिला सर ह्या विद्यापीठामध्ये, कारण की जसं मॅडमने सांगितलं, कोणतीच गोष्ट फ्री नाही. स्पेशली तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीच्या लेवलवर मोठं शिक्षण घेता तुम्ही, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी झगडावं लागतं इथे. आणि आम्हाला स्टाफ पण तेव्हा कॉपरेट होता. आणि जसं आपण म्हणतो, शेतकरी सगळ्यात मोठा एक सट्टेबाज असतो, त्यासारखा सट्टा कोणी खेळू शकत नाही. तर आमचं एका स्टुडंटचं ओव्हरऑल लाईफ पण इथं तसंच आहे. तुम्हाला रिस्क पण घ्यावं लागतात आणि
एक विद्यार्थी म्हणून एखाद्या विद्यार्थ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी संदेश देईल की ॲग्रिकल्चर हा खूप मोठा, स्पेशली इंडियामध्ये खूप मोठा हॉट टॉपिक आहे हा. Just more than 60% GDP आपला ॲग्रिकल्चर कॉन्ट्रीब्युट करतो.
आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, बरोबर
कृषीप्रधान देश आहे. तर मला असं वाटतं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या क्षेत्राकडे ओढलं पाहिजे. बरेचसे आपण बघतो मेडिकल वगैरे जातात, ठीक आहे, मेडिकलला जातात, पण ॲग्री
हा फील्ड म्हणजे विद्यार्थ्यांसाठी, आपल्या देशासाठी, स्वतःसाठी सुद्धा चांगला आहे.
देशासाठी, स्वतःसाठी खूप, स्पेशली जे एंटरप्रिनरशिप मॅनेजमेंट आहे इकडे, तर त्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ॲग्रिकल्चर बिझनेस. आणि स्पेशली आम्ही अलाइड सायन्समधले आहेत, ॲग्रिकल्चरमधले, लाईफस्टॉक प्रोडक्शन मॅनेजमेंट आणि डेअरी सायन्स.
इथलं system, education system, staff, teacher, तुमचे जे प्रोफेसर, अनुभव कसा आहे विद्यार्थ्यांचा?
सर, आमच्या इकडचे जो स्टाफ आहे स्पेशली तो म्हणजे खूप असं इन्स्पिरेशनल आहे आमच्यासाठी. विद्यार्थ्यांना खूप त्यांना हेल्प केलेलं आहे, सहकार्य खूप केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांना आम्हाला कोणतीही गोष्ट साठी आम्हाला इथं झगडायला शिकवलं आहे त्यांना. म्हणजे इथं तुम्हाला मेहनत तेवढी करावं लागणार आहे, कारण की हा जो शिक्षण आहे BSc ॲग्रिकल्चरचा, MSc agriculture, हा खूप साधा मामूली नाही आहे.
एक खूप मोठा प्रश्न आहे की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, तर तुम्ही पूर्ण आपल्या देशाच्या जे विद्यार्थी जे भवितव्य घडवतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश देणार की तुम्ही in future as a students, as a degree म्हणून काय करावं?
तर विद्यार्थ्यांना मी एवढंच म्हणेल की तुम्ही जेव्हा ॲग्रिकल्चर करता तर जास्त अपेक्षा न ठेवून तुम्हाला जर काही बदल आणत आहे देशामध्ये, तुम्ही स्वतःमध्ये बदल आणला पहिले. तर ॲग्रिकल्चरनं मला तरी हे शिकवलेलं आहे की कोणत्या गोष्टी बाबतीत कंप्लेन करणं त्यापेक्षा चांगलं आपण स्वतः ते बदल घडवलं पाहिजे एका विद्यार्थ्याने तरी. तुमची थोडी मेहनत पाहिजे आणि थोडी जिद्द पाहिजे त्यासाठी.
म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये ती पॉवर आहे की बदल घडवू शकतो, क्रांती जरूर.
बदल करू शकतो, क्रांती करू शकतो. सर, रिव्ह्यू देईल सर आपल्या परभणी विद्यापीठाबाबतीत. सर, हा विद्यापीठ जसं मी तुम्हाला सांगितलं, लोक इकडं खूप कॉपरेटिव्ह आहेत आणि विशेष म्हणजे विद्यार्थी आहेत, त्यांना इथं ह्या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी खूप संधी आहे इथं. फक्त मला एक असं वाटतं की गव्हर्नमेंटनं बऱ्याचशा गोष्टींकडे इथं लक्ष दिलं पाहिजे, स्पेशली जे अलाइड सायन्सेस आहेत ॲग्रिकल्चर क्षेत्रामध्ये, जसं लाईफस्टॉक प्रोडक्शन मॅनेजमेंट झालं, डेअरी सायन्स वगैरे झालं, तर त्यासाठी गव्हर्नमेंटनं भरपूर मदत केली पाहिजे ह्या युनिव्हर्सिटीला त्या बाबतीमध्ये. ओव्हरऑल हा युनिव्हर्सिटी खूप छान आहे सर. मी इथं माझी
तुमच्या माहितीस्तव म्हणजे माहितीप्रमाणे इथं किती प्रोजेक्ट आहेत, किती फॅकल्टीज आहेत?
सर, इथं सर इकडे नाही म्हणलं तरी प्रत्येक डिपार्टमेंटला सर ॲटलिस्ट 2 ते 3 सर ICARचे प्रोजेक्ट्स आहेत सर इकडे. तर माझा म्हणण्याचा उद्देश असं एवढा आहे की युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला प्रोग्रेस करण्यासाठी खूप मोठी संधी आहे इथे. मला असं वाटतं की गव्हर्नमेंटनं अजून जास्तीत जास्त जास्त लक्ष इकडे द्यायला पाहिजे, स्पेशली मराठवाडा विद्यापीठात.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.